ठाणे महानगरपालिकेच्या वास्तूंच्या सुरक्षा आणि सौंदर्यासाठी कायापालट मोहीम आखण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीने महानगरपालिकेची रुग्णालये, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालये आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा शुक्रवारी आयुक्तांनी घेतला. यावेळेस महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महापालिकेच्या ज्या वास्तू जुन्या झाल्या आहेत त्यांचा चेहरा मोहरा बदलणं आवश्यक आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने महापालिकेची रुग्णालये, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालय आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्यात यावी. इमारतींची रंगरंगोटी, दुरुस्ती, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रवेश आणि निकास मार्ग, पार्किंग, आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा यांच्याबद्दलचा सविस्तर आराखडा येत्या महिन्यात सादर करावा, असे आदेश देखील आयुक्तांनी दिले आहेत. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.